भिवंडीलोकसभा मतदारसंघामध्ये भाजपने केलेला प्रयोग हा फसलेला आहे, त्यांच्या अंगलट आलेला आहे. त्यांची जी गणितं होती ती चुकलेली आहे आणि त्याच्यामुळे बाळ्यामामा म्हात्रे यांना खासदारकीची लॉटरी लागलेली आहे, ते जायंट किलर ठरलेले आहे. बाळ्यामामा म्हात्रे यांना या लोकसभा मतदारसंघामधनं चार लाख अठ्ठ्याण्णव हजार एकशे नव्याण्णव एवढी मतं मिळाली. पोस्टाची मतं त्याच्यामध्ये बाराशे पासष्ट होती. त्यांना एकूण मतदान जे आहे ते चार लाख नव्याण्णव हजार चारशे चौसष्ट हे तब्बल एकोणचाळीस पॉईंट पंच्याऐंशी टक्के एवढं मतदान बाळ्यामामा म्हात्रेंना झालेलं आहे. कपिल पाटील यांच्यावर त्यांनी मात केलेली आहे आणि तब्बल सहासष्ट हजार एकशे एकवीस मतांचा लीड घेतलेला आहे. कपिल पाटील यांना चार लाख एकतीस हजार नऊशे साठ अधिक चौदाशे छत्तीस पोस्टल वोट अशी एकूण चार लाख तेहतीस हजार तीनशे त्रेचाळीस मतं मिळालेली आहेत. त्यांच्या मतांची टक्केवारी येते चौतीस पॉईंट सत्तावन्न टक्के. म्हणजे दोन हजार एकोणीसला त्यांना पन्नास टक्केपेक्षा जास्त मतं मिळाली होती आणि आता मात्र तो रेशो घसरलेला आहे, चौतीस पॉईंट सत्तावन्न वर आलेला आहे. या दोघांमध्ये जो तिसरा उमेदवार होता तो म्हणजे निलेश सांबरे. या निलेश सांबरेंना दोन लाख तीस हजार दोनशे चोपन्न ही मतं मिळाली आणि त्याच्यामध्ये पोस्टल वोट जे आहेत ते एक हजार एकशे त्रेसष्ट म्हणजे दोन लाख एकतीस हजार एकशे सत्तेचाळीस एवढी मतं मिळाली आणि त्यांची मतांची टक्केवारी आहे अठरा पॉईंट सेहेचाळीस टक्के. कपिल पाटील सहासष्ट हजार एकशे एकवीस ने बाळ्यामामांपेक्षा कमी पडले, तर बाळ्यामामांपेक्षा निलेश सांबरे हे दोन लाख अडसष्ट हजार सत्तेचाळीस मतांनी कमी पडले. म्हणजे खूप कमी मतदान त्यांना झालेलं आहे. जे आम्ही सांगितलं होतं की एकूण उमेदवार जे आहेत त्यापैकी एखाद्याची डिपॉझिट वाचेल, ती एखाद्याची डिपॉझिट जे सांगितलं होतं तीच ही डिपॉझिट, त्यांची डिपॉझिट काही थोडक्या मताने वाचलेली, म्हणजे दोन लाख सात हजार मतं ही डिपॉझिट वाचवायला पाहिजे होती, यांना दोन लाख एकतीस हजार चारशे सतरा मतं मिळाले. म्हणजे जेमतेम यांची डिपॉझिट वाचलेले आहे. नोटाला जे मतदान इथे झालेलं आहे ते नोटाला नऊ हजार दोनशे सहासष्ट मतं ही इलेक्ट्रॉनिक मतदान म्हणजे ईव्हीएम मधनं आणि पोस्टानेही एक्क्याऐंशी लोकांनी नोटा दाबलं होतं, म्हणजे नोटाने त्यांनी पोस्टल वोटिंग केलं होतं. नऊ हजार तीनशे पंचेचाळीस म्हणजे पॉईंट पंच्याहत्तर टक्के एवढी मतं नोटाला होती. बाकीच्या सगळ्या उमेदवारांच्या म्हणजे सत्तावीस पैकी चोवीस उमेदवारांच्या डिपॉझिट ह्या जप्त झालेल्या आहेत. म्हणजे आम्ही सांगितलं होतं की एखाद्याचे डिपॉझिट वाचेल, बाकी सगळ्यांच्या जप्त होतील आणि तो अंदाज खरा ठरलेला आहे. भाजप विरुद्ध प्रचंड नाराजीची लाट होती. सरळ लढत झाली असती तर उमेदवाराचा पराभव झाला होता, म्हणून अपक्ष उमेदवाराचा त्यांनी सहारा घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यासाठी म्हणजे खरं तर ही शक्कल कोणी लढवली, तो चाणक्य कोण होता, ही कोणी गणितं मांडली आणि ह्या गणितांमुळेच कपिल पाटील यांचा पराभव झालेला दिसतो. म्हणजे एकूण मतांची आकडेवारी बघितली तर कपिल पाटील यांना सहासष्ट हजार एकशे एकवीस मतं ही कमी पडलेत आणि अपक्ष उमेदवार हा दोन लाख एकतीस हजार एक चारशे सतरा मतं घेतोय. याचाच अर्थ जे भाजपचे चाणक्य आहेत ते इथे फेल ठरलेले आहेत. अपक्षाला उभं करण्यासाठी एस I टीची नौटंकी केली, भ्रष्टाचार बाहेर काढला, कुठलीही कारवाई न करता त्याला प्रचारात उतरवलं आणि त्याने भारी भक्कम मतं ही भाजपची घेतली. जिथे भाजप कमी होताना दिसतंय, म्हणजे भाजप शहापूरमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे, भिवंडी ग्रामीणमध्ये अपक्षाची मतं ही खूप मोठी आहेत आणि ती मतं खरं तर कपिल पाटील यांची होती. तर भिवंडी ग्रामीणमध्ये बघितलं, शहापूरमध्ये बघितलं तर या उमेदवाराच्या दहशतीपुढे दादागिरी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी बूथही लावू शकले नाहीत. जे आम्ही निवडणूक होताच काही व्हिडिओ जाहीर केले होते आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की भारतीय जनता पार्टीची ज्या लोकांवर जबाबदारी होती ते नेभलट होते, घाबरट होते, ते घाबरले, ते बूथही लावू शकले नाही आणि त्याचा परिणाम असा झाला की ती मतं अपक्षांकडे गेली आणि अपक्षाला जी मतं मिळाली त्याच्यामुळं हा भाजपचा हा दारुण पराभव इथे होताना दिसतोय. म्हणजे खरं तर केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांचा पराभव होणं हे भाजपासाठी लज्जास्पद आहे, लाजिरवाणं आहे आणि म्हणूनच त्यांनी जो केलेला प्रयोग होता तो खरं तर चुकलेला आहे. बाळ्यामामांना सर्वपक्षीय लोकांची साथ मिळाली, खरं तर त्यांचे जे मित्रपक्ष होते त्या मित्रपक्षांनी त्यांना साथ दिली आणि इतर पक्षांनी, विरोधकांनीही बाळ्यामामांना उचलून धरलं, त्यांना बऱ्यापैकी मतदान केलं. कपिल पाटीलांच्या बाबतीमध्ये ते झालं नाही. कपिल पाटील यांचे मित्रपक्ष हे त्यांच्या विरोधात काम करताना दिसत होते, त्यांना साथ देताना दिसत नव्हते. ती साथ बाळ्यामामांना मिळत होती आणि म्हणूनच बाळ्यामामा इथे चांगल्या मतांच्या फरकाने जिंकलेले आपल्याला दिसत आहेत. कपिल पाटील यांच्या बाबतीत मित्रपक्ष सोडा, भाजपामधूनही गद्दारी झाली, भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनीही गद्दारी केली. जे कपिल पाटील यांच्याबरोबर विश्वासाने फिरत होते त्या विश्वासू पदाधिकाऱ्यांनी भाजपच्या अगदीच माती खाल्ली आणि त्यांनी कपिल पाटील यांच्या पराभवाला हातभार लावला. ते केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांना हरवून बाळ्यामामा हे जायंट किलर ठरलेले आहेत. कपिल पाटील यांच्यावर सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांनी राग काढलेला दिसतोय, पक्षातील पदाधिकाऱ्यांनीही राग काढलेला दिसतोय आणि जो काही प्रयोग केला होता भाजपाने तो प्रयोग मात्र फसलेला आहे. म्हणजे अपक्ष उमेदवार उभा करून मतं रोखण्याचा जो प्रयत्न होता, म्हणजे साधारणतः लाख दीड लाख मतं जर रोखली असते आणि वरची मतं जर कपिल पाटील यांना मिळाली असती तर फायदा होता, अशी गणितं होती. प्रत्यक्षात जी काही लाट कपिल पाटील यांच्या विरोधात होती ती लाट आता निलेश सांबरे यांच्याकडे जाताना ती दिसली, ती खरं बाळ्यामामांकडे गेली नाही, बाळ्यामामांचं मताधिक्य अधिक वाढलं असतं. मात्र इथे कपिल पाटील यांची मतं खाल्ल्यामुळं आणि कपिल पाटील यांच्यासाठी जो केलेला प्रयोग होता, म्हणजे आता जे सगळं अनुमान काढलं जातं सगळ्या वृत्तपत्रांमध्ये किंवा विश्लेषक जे सांगतायत ते हेच सांगतायत की जर अपक्ष उमेदवार उभा केला नसता, म्हणजे खरं तर भाजपला ते सहज शक्य होतं की त्यांनी त्याला बसवू शकले असते. त्याला ज्या पद्धतीने उभं केलं त्याच पद्धतीने त्याला ते माघार घ्यायला लावू शकत होते, त्यांनी माघार घेतली असती. आणि भाजपच्या हातात सगळ्याच फायली होत्या, भाजपच्या हातामध्ये सगळा काही भ्रष्टाचार त्यांचा जो होता तो त्यांच्या हातात होता. मात्र त्याचा वापर त्यांनी वेगळ्या पद्धतीने केला आणि जो काही प्रयोग केला तो प्रयोग फसला. खरं तर इथे अपक्ष उमेदवाराला भाजपने उभं करून स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलेला दिसतो.